हे वादविवाद होणार नाही किंवा आपल्याकडून कुठल्याही स्त्रीचा किंवा आपल्या बहिणीचा, आपल्या बायकोचा किंवा आपल्या आईचा कोणाचाही अपमान होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. महिन्याचे हे व्रत हे पुरुषसुद्धा करू शकतात आणि महिलासुद्धा करू शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला व्रताच्या दिवशी हे केस धुवावे का किंवा फरशी पुसावी का, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर मार्गशीर्ष गुरुवारी हे शक्यतो केस धुतले जात नाही आणि फरशी देखील पुसली जात नाही. असं म्हटलं जातं की फरशी पुसून झा आपण जेव्हा गुरुवारी ही फरशी पुसत असतो त्यासोबतच माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरातून त्या धुळीसकट जात असते. त्यामुळे गुरुवारी ही शक्यतो फरशी पुसली जात नाही. त्यामागे एक कथा देखील आहे, ती आपण नंतर कधीतरी पाहू. आता आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत आहे त्या दिवशी सुद्धा फरशी पुसली जाणार नाही याची लक्ष याची दक्षता घ्या. जर तुम्हाला वाटलंच ते आपली गुरुवारची पूजा मांडणी व्रताची पूजा मांडणी करणार आहात तेवढी जागा तुम्ही स्वच्छ पुसून घेतली तरी देखील चालेल. घरामध्ये हे नियम पाळायचे नाही पाळायचे हा जसा तसा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यामुळे आपण आपल्या परंपरेनुसार किंवा आपल्या घरामध्ये कशा गोष्टी या अनुकूल असतात कशा नाही हे ज्याचं त्याला वैयक्तिक असं माहीत असतं. त्यामुळे आपल्याला किती हे नियम पाळायचे आहेत आणि किती नाही हे तुम्ही ठरवा, हे ज्याचं त्याचं त्याला ठरवायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला या वेळ महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवेवर सुद्धा भर द्यायचा आहे. हे बघा, तुम्ही उपवास आता काहींकडून उपवास करणं शक्य होत नाही, तर त्यांनी उपवास न करता साधा सोप्यापणे आपली सेवा केली, अगदी मनापासून केली तरी देखील चालते, त्याला सुद्धा तितकंच फळ मिळतं. हे बघा, तुम्ही भलेही दिवसभर सेवा न करता तुम्ही फक्त पाच मिनिटं सेवा अगदी मनापासून जर करत असाल ती सुद्धा आपली फळ देऊन जात असते. त्यामुळे आपल्याला या महिन्यामध्ये भरभरून अशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची ही सेवा करायची असते. त्याचबरोबर आपल्याकडून कोणाला फसवल्या जाणार नाही, कोणाची फसवणूक होणार नाही किंवा कोणाकडून फसवून कोणाला फसवून आपण आपलं कल्याण कर करणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे बघा, आपल्याकडून कोणी फसल्या जाणार नाही. हे बघा, भलेही ते माणसाला कळत नाही पण देवाला हे सगळ्या सगळ्यांचा लेखाजोखा हा देवाकडे असतो. त्यामुळे आपल्याकडून कधी कोणाची फसवणूक होणार नाही, विशेषतः या महिन्यामध्ये, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण त्याचं फळ देखील आपल्याला त्याच पटीने हे फेडावं सुद्धा लागत असतं. आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हे गुरुवारी हे हळदीचं लेपन तरी करायचं आहे. गुरुवारी आपल्याला श्रीयंत्रावर सुद्धा कुंकुमार्चन हे आवर्जून करायचं आहे. हे बघा, श्रीयंत्र म्हणजे काय, तर श्रीयंत्र हे आपल्या लक्ष्मीचं आसन.